दोन हजार सतरा साली शिवसेना मोठ्या उंचीवर होती आणि त्या उंचीमुळेच उद्धव ठाकरे यांनी युतीचा प्रस्ताव नाकारला. मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी टू the point या मुलाखतीमधून उद्धव ठाकरे यांना चिमटा काढलाय. आता उद्धव ठाकरेंना समान पातळीवर आल्याचं वाटलं असेल असंही बाळा नांदगावकर यांनी म्हटलेलं आहे.
दुसरा एक युती म्हटली की सगळ्यात दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न येतो की मग मोठा भाऊ छोटा भाऊ कोण? युतीमध्ये एका पक्षाला कोणाला तरी थोडासा एक पाऊल मागे जावंच लागतं. अशा ह्याच्यात मनसेची ते
हो, पण ते चुकीचं काय त्याच्यामध्ये? मी ज्यावेळेला दोन हजार सतराला ज्यावेळेला त्यांच्याकडे गेलो होतो मातोश्रीला महानगरपालिकेचा प्रस्ताव घेऊन, त्यावेळेला मी तेच सांगितलं होतं की आम्ही छोटे भाऊ आहोत, तुम्ही मोठे भाऊ आहात, असं प्रस्ताव घेऊनच मी त्यावेळेला त्यांच्याकडे गेलो होतो.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म.
त्याच्यामुळे काही विषयच येत नाही. आणि तसं पाहिलं तर दोन हा
मग तेव्हा का नाकारला होता प्रस्ताव हा त्याने? तेव्हा सतराला तुम्ही एवढं चांगलं प्रपोजल दिलं होतं, का बरं नाकारलं?
नाही, त्यावेळेला त्यावेळेला ते खूप उंचावरती होते, आम्ही उंचावर नव्हतो, आम्ही खालीच होतो आणि आम्ही खालीच होतो, आमचा काही विषय नाही.
हम्म.
त्याच्यामुळे तो गोष्ट आज त्यांना वाटते की नाही आपण दोघे एकत्र आलो तर बरं होईल.
हम्म.
कसं आहे, मी तुम्हाला बोललो ना, समय बडा बलवान होते, कालानुरूप काही परिस्थिती बदल कदाचित कदाचित झाली असेल जाणीव त्यांना तशी.
ही जाणीव त्यांना आता झाली असं तुम्हाला वाटतं का? तेव्हा त्यांना जाणीव नव्हती? कारण मधल्या काळात स्टेटमेंट अशी आली होती की मनसे संपलेला पक्ष आहे वगैरे वगैरे.
हा, ते ठीक आहे ना, मी तुम्हाला तेच म्हणालो ना, निवडणुकीमध्ये काय आहे, निवडणुकीमध्ये काही वेळेला स्टेटमेंट्स येतात, त्या स्टेटमेंट आल्या म्हणजे त्याचं वाईट वाटून घेण्याचं कारण नसतं.
हम्म.
ते कधी कधी राजकारणामध्ये त्या स्टेटमेंट करावे पण लागतात. आम्ही करतो कधी कधी त्या स्टेटमेंट, कारण ते स्टेटमेंट केलं म्हणजे आम्ही काय एकमेकांचे दुश्मन झालो असं नाही. आणि महाराष्ट्राची संस्कृती तर फारच वेगळी आहे.
कुठल्या दिशेने चाललंय त्याच्यानंतर पुढे काही घडताना दिसत नाही. सध्या नक्की काय चालू
ते बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होईल.
आहे? इथे सगळे लोक त्या लगबगीत आहेत आणि तुम्ही फारच जास्त तिथे भावूक आणि भावनिक.
हा हा ते जे झालं ते खूप चांगलं झालं.
म्हणजे उद्धव ठाकरेंसोबत फक्त युती असेल की मग मनसे ही इंडिया आघाडीचा किंवा महाराष्ट्रातल्या Mahavikas Aghadi चा घटक असेल का?
राजकारणामध्ये कधी कधी काही वेळेला काही गोष्टी स्वीकाराव्या लागतात.
तेव्हा सतरा तुम्ही एवढं चांगलं प्रपोजल दिलं होतं, का बरं नाकारलं?
नाही, त्यावेळेला त्यावेळेला ते खूप उंचावरती होते, समय बडा बलवान होते.
की आम्ही टॅक्स भरू पण आम्हाला कबूतरखाने इथे अलाउड करा. मराठी माणूस काय करू शकत नाही.
कोर्टात ऐकणार नाही का? आता लोढा साहेब केवढे मोठे मोठे प्लॉट घेतात, त्या प्लॉट मधला एखादा अर्धा एकर जमीन ठेवा ना तिकडेच.